ठाकरे बंधूच्या एकत्र येण्यामुळे राज्याच्या राजकारणाची दिशाच बदलून गेली आहे का? केवळ महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातले नव्हे तर महायुतीमध्ये काही गडबड चालू आहे का? महायुतीतले नेते काही वेगळा प्लॅनिंग करतायत का? महायुतीतल्या नेत्यांच्या डोक्यामध्ये सध्या काही वेगळं येतंय का? त्यातही अजित पवार जे की महायुतीतला एक महत्वाचा घटक पक्ष आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर अजित पवारांची नेमकी काय भूमिका आहे? भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट असली, eknathshinde यांची भूमिका स्पष्ट असली तरी अजित पवार नेमकं आता काय डावपेच टाकतायत किंवा त्यांनी नुकताच नुकताच म्हणजे अगदी सहा तारखेला जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले पाच तारखेला, त्यानंतर सहा तारखेला अजित पवारांनी एक फरमान आपल्या प्रवक्त्यांसाठी, आपल्या आमदारांसाठी आणि आपल्या मंत्र्यांसाठी सुद्धा काढल्याची बातमी अत्यंत अंतर्गत गोटातली किंवा ज्याला आपण खास सूत्राकडून असंही म्हणू आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. काय आहे ती बातमी किंवा त्या बातमी अशा पद्धतीची राज अजित पवारांची भूमिका ठरण्यापाठीमागचा नेमका काय उद्देश आहे या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी बोलत होतो की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं महाराष्ट्रात एकत्र आल्यानंतर राज्याच्या राजकारणाची काही दिशा बदलते आहे का किंवा राज्याच्या राजकारणामध्ये काही नवीन समीकरण पुन्हा आता निर्माण होणार आहेत का, या विषयावर सध्या सर्वच राजकीय पक्षामध्ये चर्चा चालू आहे किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजकारणाची जी पेस आहे महाराष्ट्रातली या सर्वत्र आता त्या विषयाची चर्चा सुरू आहे. दरम्यान अशामध्येच एक महत्वाची बातमी येऊन ठेपते. ती बातमी लोकांपर्यंत पोहोचली नाही पोहोचली किंवा पोहोचणारही नाही, कारण ती अंतर्गत आहे किंवा अत्यंत खाजगी आहे. अजित पवारांनी आपल्या समर्थकाला, त्यांच्या आमदाराला, त्यांच्या प्रवक्त्याला आणि त्यांच्या मंत्र्याला दिलेला तो एक संदेश आहे किंवा दिलेली ती एक सूचना आहे. आणि ती सूचना अशी आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दल कुठेही कधीही कसलेही भाष्य करू नका. म्हणजे बघा किती महत्वाची बातमी आहे. महायुतीमध्ये आहेत अजित पवार आणि उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे आहेत किंवा एकमेकांच्या विरोधामध्ये लढलेले आहेत. आणि आता या मनोमिलनाच्या नंतर अजित पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना किंवा आपल्या नेत्यांना अशा पद्धतीची सूचना का द्यावी?
की कुठेही तुम्ही rajthakary, Uddhav Thackeray यांच्याविषयी बोलू नका, यांच्या युतीविषयी बोलू नका, त्यांच्या एकत्र येण्याविषयी बोलू नका किंवा कसलंच भाष्य तुम्ही या संदर्भात कुणीही करू नका. याचा अर्थ नेमका काय आहे? खरं म्हणजे अजित पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातले एक अत्यंत दमदार राजकारणी आहेत. मी अजित पवारांना नेहमीच दमदार राजकारणी म्हणतो. भले त्याने आपल्या काकांबरोबर काय गद्दारी वगैरे केली असेल तो त्यांचा पर्सनल विषय राहिला, परंतु जेव्हा अजित पवारांच्याकडे आपण एक राजकारणी म्हणून बघतो तो एक कामाचा राजकारणी, एक दमदार राजकारणी अशा पद्धतीची अजित पवारांची प्रतिक्रिया आहे किंवा त्यांची प्रतिमा तशा पद्धतीची तयार झालेली आहे. आणि कुठलीही गोष्ट करताना अजित पवार खूप विचारपूर्वक करतात आणि असं वेग काहीतरी बोलायचं, वेग निर्णय घ्यायचे, कोणावर तर अशी प्रचंड काहीतरी वेडीवाकडी टीका करायची, कोणावर तर कोणाला तर अंगावर घ्यायचं, कोणाच्या तरी अंगावर जायचं, अशा गोष्टी अजित पवार शक्यतो नव्याण्णव टक्के टाळतात हे आपण मागच्या अनेक वर्षाच्या राजकारणामध्ये पाहिलं आहे. आणि म्हणून त्यांनी असा एक संदेश आता दिलाय आपल्या सगळ्या आमदारांना, खा-, खासदारांना किंवा मंत्र्यांना किंवा प्रवक्त्यांना की काही बोलू नका, काही बोलू नका. या पाठीमागे अजित पवारांचा काय हेतू असावा, अजित पवारांचं टार्गेट नेमकं काय असावं, ते उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना अंगावर का घेऊ इच्छित नाहीत, त्यांच्या विरोधात ते का जाऊ इच्छित नाहीत, त्यांचा भरोसा भारतीय जनता पार्टीवरचा आता पूर्णपणे उठत चालला आहे का, उठला आहे का, किंवा भारतीय जनता पार्टी कुठल्याही क्षणाला आपल्याला झटका देऊ शकते, आपल्याला धोका देऊ शकते, या पार्टीपासून, भारतीय जनता पार्टीपासून सावध राहिलं पाहिजे. त्यासाठी आपण इतरांबरोबर कुठल्याही किमतीमध्ये शत्रुत्व न करता मित्रत्व नाही केलं तरी सुद्धा हाय हॅलो किंवा स्नेहाचे संबंध ठेवले पाहिजे, अशी भूमिका राज ठाकरे सध्या घेत आहेत का? आणि राज ठाकरेंना हे माहिती आहे का की भारतीय जनता पार्टी, माहिती आहे त्यांना की भारतीय जनता पार्टी एक ना एक दिवस eknathshinde यांच्या शिवसेनेला किंवा eknathshinde यांना राज्याच्या राजकारणातून दूर करण्याचा प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही. कारण eknathshinde हे कितीही नाही म्हटलं तरी सातत्याने मुख्यमंत्री पदावर डोळा ठेवून असतात आणि devendrafadnaviसांना बाजूला करण्याचा त्यांचा सतत प्रयत्न असतो किंवा अमित शहा यांच्या माध्यमातून ते सातत्याने महाराष्ट्राच्या या सरकारच्या कामकाजावर किंवा मुख्यमंत्र्यांच्या भूमिकेवर सातत्याने आपली नाराजी अगदी खाजगीमध्ये व्यक्त करत असतात. असं अशा अनेक बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. आपण पाहिलं असेल की मागे जेव्हा महाराष्ट्रातली निवडणूक झाली तेव्हा ते रुसून बसले होते, शेताला गेले होते आणि काल जेव्हा अमित शहा पुण्यामध्ये आले होते तेव्हा सुद्धा पर्सनल भेट, म्हणजे सातत्याने एकनाथ शिंदेचा अमित शहाना पर्सनल भेटाचा एक प्रयोग सुरू असतो. त्या पर्सनल भेटीमध्ये ते कोणाची तक्रार करत असतील किंवा ते पर्सनल भेटीमध्ये आपल्या काय भावना ठेवत असतील याचा जर आपण अंदाज घेतला तर आपल्या एक गोष्ट लक्षात येते की अजूनही eknathshinde यांना मुख्यमंत्री पद हवं आहे, eknathshinde यांना आपली शिवसेना टिकवायची आहे, eknathshinde यांना आपल्या बाजूने निकाल लावून घ्यायचा आहे शिवसेनेचा. दुर्दैवानं उद्या सुप्रीम कोर्टातून eknathshinde यांची शिवसेना नाही, ते उद्धव आणि उद्धव ठाकरे यांचीच आहे अशा पद्धतीचा निर्णय आला तर एकनाथ शिंदेचं राजकीय बाजार आता पूर्णपणे उठण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यांचं मुख्य उपमुख्यमंत्री पद आज धोक्यात नाही, त्यांचं मंत्रीपद आज धोक्यात नाही, परंतु मुंबई महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर eknathshinde यांचं जे माप आहे किंवा त्यांचं जे आज महायुतीमध्ये जे वजन आहे ते वजन खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होणार आहे. कारण आता कुठल्याही किमतीमध्ये राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या नंतर मुंबईमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती eknathshinde यांना कुठेही पेस देणारी आता ती परिस्थिती नाही. किंवा eknathshinde यांनी कितीही प्रयत्न केले तर आता eknathshinde यांना मुंबईमध्ये फारसं यश येण्याची शक्यता उरलेली नाही किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आता मुंबईमध्ये फारसं जागा आणि स्थान पुढच्या काळामध्ये मिळेल अशी परिस्थिती आज उरलेली नाही. त्यामुळं devendrafadnaviसांच्या डोक्यामध्ये सुद्धा eknathshinde यांना हळूहळू हळू दूर करणे हेच आहे आणि हीच गोष्ट नेमकी अजित पवारांनी हेरलेली आहे की devendrafadnaviसांच्या डोक्यामध्ये eknathshindeना दूर करणे ही गोष्ट पक्की आहे, कायम आहे. पण एकनाथ शिंदेच्या नंतर भारतीय जनता पार्टी जर महाराष्ट्रामध्ये अशीच विस्तारत राहिली तर भविष्यामध्ये आपलाही मामा होऊ शकतो याची जाणीव अजित पवारांना आजच आहे. त्यामुळे अजित पवार भारतीय जनता पार्टी वगळता इतरांच्या बरोबर चांगले संबंध प्रस्थापित करून आहे. भारतीय जनता पार्टी बरोबर त्यांनी चांगले संबंध आता ठेवले आहेत, परंतु eknathshindeच्या शिवसेनेचं, त्यांच्या आमदारांचं, त्यांच्या मंत्र्यांचं अजित पवार यांच्याबरोबर जमत नाही अशा अनेक बातम्या सातत्याने समोर येत आहेत. आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे अजित पवार हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना किंवा त्यांच्या आमदारांना असं बाजूला करण्याचा प्रयत्न करतात. मग ते निधीच्या माध्यमातून, ते अर्थमंत्री आहेत महाराष्ट्राचे, त्यांचा सातत्याने हा प्रयत्न चाललेला असतो की शिंदेच्या आमदारांना जास्तीत जास्त निधी कपात करायचा, त्यांना वेळेवर निधी द्यायचा नाही, दिला तर तो कमी द्यायचा, असा प्रयोग अजित पवारांचा गेल्या अनेक दिवसापासून चालू असल्याचं आपल्या सर्वांच्या ऐकवात आहे. दोन सिंह आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकत्र आले, उद्धव ठाकरे आणि rajthakary यांचा उल्लेख आता महाराष्ट्रामध्ये दोन सिंह एकत्र आलेत अशा पद्धतीने आता समाज माध्यमावर लोक त्याची चर्चा करतायत. तर eknathshinde यांचा उल्लेख मात्र खूप वेगळ्या प्राण्याच्या नावाला घेऊन होतोय. आणि काही काही प्राणी, जंगलामधले काही प्राणी सुद्धा असे असतात, एखादा लचका तोडून पळणारे, तर अशा पद्धतीच्या उपमा सध्या eknathshinde यांना देत आहेत. आता अजित पवार हे एकनाथ शिंदेसारख्या किंवा दोन डगरीवर असलेल्या किंवा भविष्य नसलेल्या किंवा भविष्याची चिंता असलेल्या एकनाथ शिंदेच्या पक्षातल्या आमदारावर सध्या ते जाळं टाकत आहेत का? किंवा उद्या काही महाराष्ट्रामध्ये घडलं, बिनसलंच बिनसलंच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं आणि भारतीय जनता पार्टीचं जर बिनसलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडं जाण्यासाठी एक वाट मोकळी भविष्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांना किंवा त्यांच्या मंत्र्यांना असू शकते. त्यासाठी अजित पवारांनी आता त्यांच्यावर जाळं टाकायला सुरुवात केलेली आहे पूर्णपणे. आता या पुढच्या काळामध्ये ते पूर्णपणे लक्ष ठेवतील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या तमाम आमदारावर की कोण नाराज आहेत, कोणाची काय नेमकी अडचण आहे. अजित पवार खूप हुशार राजकारणी आहेत आणि तिकडे मात्र ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याबरोबर स्नेहाचे संबंध ठेवतील. राजकारणामध्ये स्नेह स्नेहबंध असला पाहिजे अशा पद्धतीची पवार कुटुंबियांची जी भावना आहे तर ते स्नेहाचे संबंध ठेवतील, त्यांचा ते विरोध करणार नाहीत. परंतु एकनाथ शिंदेच्या काही मंडळीवर, काही मंडळी आता त्यांची नावं भविष्यामध्ये पुढे येणार आहेत, या मंडळीवर मात्र आता अजित पवारांनी एक मोठं जाळं टाकलेलं आहे. त्यामध्ये आता कोण कोण अडकणार आहे आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये भविष्यामध्ये भारतीय जनता पार्टीबरोबर जर एकनाथ शिंदेचं फाटलंच तर किती आमदार जातील किंवा कोणाकोणाला जाण्याची तशी इच्छा असेल याची चाचपणी सध्या अजित पवार आपल्या खास यंत्रणाच्या माध्यमातून करतात. त्यामुळे अजित पवार, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येण्याच्या प्रक्रियेच्या नंतर अधिक सावध होऊन सावधगिरीचं आणि दमदारपणाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करतायत. त्यामुळे कुणीही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी लूज टॉक करू नये, काही गैर बोलू नये, चुकीचे शब्द वापरू नये किंवा शक्यतो बोलूच नाही, अशा पद्धतीच्या सूचना अत्यंत टायमिंगवर, ज्याला राजकारणातले टायमिंग असे महत्वाचे म्हणतो, त्या सूचना त्यांनी आपल्या प्रवक्त्यांना, आमदारांना, मंत्र्यांना दिल्याची बातमी आपल्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. यावरून अजित पवार यांच्या डोक्यामध्ये नेमकं महाराष्ट्राच्या राजकारणाविषयी आणि भविष्याविषयी काय चाललेलं आहे त्याची कल्पना येते. अजित पवार उद्याच्या म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राचे हिरो असतील का, असा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आज इतकंच. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा. तुमच्या भावना ज्या असतील त्या बिनधास्तपणे लिहा, त्या सर्व भावना आम्ही वाचतो आणि आपल्या भावनेचा आदरही करतो. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.